Jalgaon Jamod विधानसभा मतदारसंघातील शेगाव शहरातून अपहरण झालेल्या नागझरी येथील कृष्णा राजेश्वर कराळे या तेरा वर्षीय बालकाचा खून करून त्याचा मृतदेह भास्तनच्या जंगलात टाकून दिल्याची घटना गुरुवार पंचवीस जुलै रोजी उघडकीस आली होती. या प्रकरणी गावातीलच रुपेश वरोकार व त्याच्या साथीदारास शेगाव पोलिसांनी अटक केली आहे आणि या आरोपींना कठोरात कठोर शिक्षेची तरतूद करण्याची मागणी सर्वसामान्य जनतेतून होताना दिसत आहे. या घटनेच्या पार्श्वभूमीवर जळगाव जामोद विधानसभा मतदारसंघाचे आमदार डॉक्टर संजय कुटे यांनी नागझरी येथे जाऊन मृतक कृष्णा राजेश्वर कराळे यांच्या कुटुंबियांची सांत्वनपर भेट घेऊन या अक्षम्य गुन्ह्यातील आरोपींना फाशीची शिक्षा होण्यासाठी प्रयत्न करणार असल्याचे आश्वासन पीडित कुटुंबाला दिले आहे. यावेळी डॉक्टर कुटे यांनी शेगाव पोलीस स्टेशनला भेट देऊन या हत्याकांडातील इतरही आरोपींना तात्काळ अटक करण्याच्या सूचना केल्या. MCN news मराठीकरिता रवी शेगोकार, शेगाव.
तालुक्यातील नागझरी येथे तीन दिवसापूर्वी कृष्णा कराळे म्हणून एक तेरा वर्षाचा मुलगा, ज्याचं अपहरण काही त्याच्याबद्दल शब्द वापरता येत नाही, पण हरामखोर लोकांनी केलं होतं आणि ते दोन्ही आरोपी जे आहेत ते पोलिसांनी अथक प्रयत्न करून त्यांना अटक केलेली आहे आणि अतिशय दुर्दैवी प्रसंग त्या घरावर हा ओढवलेला आहे. परंतु त्यांच्या दुःखात आपण पूर्ण मतदारसंघ सहभागी असतानाच मुलगा वापस येणार नाही, परंतु जे आरोपी आहेत त्यांना फाशीच्या शिक्षेपर्यंत कसं पोहोचवता येईल या दृष्टिकोनातून पोलीस प्रशासन, शासन आणि लोकप्रतिनिधी म्हणून आम्ही निश्चितपणे त्या शिक्षेपर्यंत पोहोचवण्याचा आमचा मानस आहे आणि ह्या घटना पुन्हा घडू नये यासाठी प्रशासन सुद्धा काळजी घेईल, त्याचप्रमाणे नागरिकांनी सुद्धा काळजी घेणे आवश्यक आहे. ज्या यामधल्या त्रुटी आढळल्यात त्या मतदारसंघामध्ये किंवा शहरांमध्ये कशा व्यवस्थित करता येईल त्याचाही आमचा भविष्याच्या थोड्या दिवसामध्ये त्या सगळ्या व्यवस्थित करण्यात येतील, जेणेकरून घटना घडली आणि नागरिकांनी सचेत राहणे आवश्यक आहे. सगळा मतदारसंघ त्यांच्या दुःखामध्ये सहभागी आहे आणि निश्चितपणे आज दोन आरोपी त्यांनी पकडलेले आहेत, परंतु आज त्या मुलाचं अंत्यविधी होता, त्यामुळे पोलीस प्रशासन कालपासून मुलगा सापडल्यानंतर आतापर्यंत पोलीस प्रशासन त्या फ्युनरलमध्ये पोस्टमार्टम आणि सगळ्या कायदा सुव्यवस्था राखण्यामध्ये होतं. निश्चितपणे नवीन आपले पी I आलेले आहेत आणि चांगल्या प्रकारची टीम इथं आहे. येणाऱ्या आठ दिवसामध्ये हे दोन आरोपी आणि या मागे अजून कोणी आरोपी आहेत का याचा शोध निश्चितपणे घेतील आणि जे कोणी याच्या मागे असतील, जे काय त्यांचा मोटिव्ह असेल की का हे केलं, ते निश्चित शोधण्यामध्ये ते प्रयत्न करतील आणि शोधतील अशी अपेक्षा आहे. आणि या घटना पुन्हा घडू नये म्हणून सगळ्यांनी या सतर्कता बाळगावी आणि पोलीस प्रशासनही निश्चितपणे सर्वांना सहकार्य करेल याबद्दल मी
भाऊ फास्ट ट्रॅकमध्ये जाईल.
ही केस तर आता आता पोलीस आज जरा मोकळे झाले. निश्चितपणे आठ दिवसामध्ये अजून किती आरोपी आहेत, कारण दोन आरोपीचं काम नसेल, अजून आरोपी असेल, त्यांचा उद्देश काय होता हे आज आपण सांगू शकत नाही, कारण आरोपी अजून ज्या पद्धतीने त्यांचं इंटरोगेशन व्हायला पाहिजे झालं नाही, कारण पोलीस आजपर्यंत बिझी होते. आजपासून आधी इंटरोगेशन चालू होईल, त्यामधली जी माहिती येईल त्या आधारे या मुलाला जे जे आरोपी आहेत त्यांना लवकरात लवकर शिक्षा होण्यासाठी निश्चितपणे फास्ट ट्रॅक कोर्टामध्ये चालवण्याचा आपला प्रयत्न राहील आणि निश्चितपणे फास्ट ट्रॅक कोर्टात आपण ते प्रकरण नेऊ.